ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रिंकू देसाई सारखा कार्यकर्ता माझ्या पाठीशी असल्याने वनगा ते पाडळी खुर्द रस्त्याचा शुभारंभ करू शकलो- खासदार संजय मंडलिक. रिंकू देसाई सारखा कार्यकर्ता माझ्या पाठीशी असल्याने माझ्या फंडातून बोंद्रेनगर ते पाडळी खुर्द रस्त्यासाठी 60 लाख रुपये निधी देऊ शकलो. त्याचा शुभारंभ आज श्रीफळ वाढून माझ्या हस्ते करण्यात आला असल्याचे खासदार संजय मंडलिक यांनी उद्घाटन प्रसंगी सांगितले.
लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी देऊन विकास केला असून त्याचाच एक भाग म्हणून बोंद्रेनगर ते पाडळी खुर्द रस्त्याचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आला आहे, असे खासदार संजय मंडलिक यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम लवकर जाहीर होणार असून माझी उमेदवारी पक्षाने जाहीर केली नसल्याने पुन्हा पक्षाने तिकीट दिलं तर पुन्हा खासदार होऊन आपल्या भागातील विकास करणार असल्याचे जाहीर केले असले तरी पक्षाने मला तिकीट नाही दिले तर केंद्रामध्ये भाजप सरकार असणार असल्याने माजी खासदार म्हणून आपल्या भागातील विकासासाठी निधी आणून विकास करणार असल्याचे खासदार संजय मंडलिक यांनी कार्यकर्त्यांसमोर जाहीर केलं. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ता रिंकू देसाईसह Bondrenagar, Ganesh park, Srushti park, CPR, KMT, Mathura colony इत्यादी कॉलनीतील कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.